बुक क्या पवन अभी.
अबे वो छोड़, वो बोल रहा है कि अभी ट्रक का काम भी हो गया, वो पार्ट लेके आ रहा है.
लवडे काय को
कौन सा ट्रक? अपना ट्रक जो लाया अपन ने. हमरापूरला आले आले ना, हे बघा गणपती इथं अडकलाय, बहुतेक 10-12 फुटाचा असेल. लागले आमचे. आता दुसरा ट्रक मागवायला लागणार, म्हणजे ऑलरेडी 1.5 तासाच्या वर गेलाय आणि आता अजून तो 2-3 तास लागणार. इथून जाणार वडखळला, वडखळला सामान भेटलं तर. चलिए शुरू करते हैं. सर्वात मेन सुरुवात आपली चालली आहे. याचं नाव काय रे? साहिल. साहिल, साहिलचा दलाल
Ganpati Bappa
Morya. आणि आमचे अनुराग शेठ
मी गाईड करणार आहे, कसं
गाईड करणार आहे कसं करायचं. मी हाय कोळी कोळी, पुढचं नाही माहिती.
सॉरी
एकमेव अध्यक्ष, एकमेव सेक्रेटरी
सकाळी कुठे कुठे जाऊ नका येऊ.
का रे बाबा, चपटी चपटी मारा.
इधर दे क्या
इसमें सुंगी है, अपना सुंगी नहीं फूकी है. मैं ही सुन के लगता हूँ, मैं ही सुन के.
अभी कोई तो कुछ बोल रहा था, सुन के बुक के चपटी.
आरामात रे, चल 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 चल, मी उचलतो, चल. उठा उठा उठा, नीचे से उठा.
काय नाही, थर्माकोल आहे ते. एसीचं मटेरियल असतं ना.
Guys, yeah. You did it.
संध्याकाळी बोला तुम्ही.
Did it. Did it.
बघितलं का टारट गँग? हा, त्यांचा ट्रक नाही, हे त्यांच्याकडे होते पहिले.
पहिले त्यांच्याकडे होतं ना.
त्यांचा पण ट्रक विकलाय ना. चल चल नारळ करून
पकड. दिले भाई मेरे को.
आता चढत आहे सुतार भाऊ. चलो गाइस, आता चढलेला आहे.
इकडे दाखव जरा, इकडे दाखव पराक्रम.
नंतर बघू, धुवून झाल्यावर बघू धुवून.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया.
नको त्याला राहू दे.
बारक्याला भूक लागली, खाऊन टाका रे, नंतर तिकडे खाऊ आपण.
अंकल ऐसे दबा कर अंकल, अंकल, अंकल पीछे नहीं जाएंगे.
आता मस्तपैकी आम्ही, ए जतीन कुठे गेला? इकडे बाहेर गेला. जतीनच्या कंपनी झाले, खरं तर कंपनी बंद आहे पण पाणी चालू आहे. मस्तपैकी धुतोय. एक ट्रक धुवायला किती जण मेहनत घेतात बघा.
तू ब्लॉगिंग कर रहा है?
हाँ, और मैं ब्लॉगिंग कर रहा हूँ. ब्लॉगरचं कामच ते असतं ना.
कामचोर.
कामचोर, कामचोर बोलताय.
हाँ तो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव.
हमरापूरला आले आले ना, हे बघा गणपती इथं अडकले. बहुतेक 10-12 फुटाचा असेल. सगळे तेच बघायला लागलेत. 13 फुटाची मूर्ती आहे. प्रॉपर अशी हवा वगैरे काढली गाडीची, तरी पण काय होत नाही आहे. बघू कसं निघतंय. तशी ती 13 फुटाची मूर्ती आणि आमची जी आहे ती आपली 9 ना, 9.5. आम्हाला टेन्शन नाही, आपला टेन्शन नाही. आत्ता पाऊस होता आणि वेदर बघ कसे बाहेर झाले, चटके लागायला लागले. आणि आपली कोकण रेल्वे. आत्ता हमरापूरला येऊन पोचलो. ऑलमोस्ट मूर्त्या सगळ्या रेडी आहेत. सर्वात मेन मूर्ती आम्हाला हे आकर्षण आहे विठ्ठलाचं, आणि त्यानंतर लालबागचा राजा, आणि त्यानंतर येतो आपला शास्त्रीनगरचा राजा. ही आहे आपल्या मंडळाची मूर्ती. आणि तीच मूर्ती आता तुम्हाला पहिले हा कलर कॉम्बिनेशन बघा,
डायमंड.
प्रॉपर कलर बघा या मूर्तीचा. आणि लगेचच ही मूर्ती बघा, सेम आहे, फक्त कलर वेगळा आहे. किती फरक पडतो कलर कॉम्बिनेशन चूज करण्यामध्ये.
ते आमचे बारके शेट आलेत, बारके शेट आणि मोठे शेट. हे तुम्ही दोघं कशा काय एकत्र आले रे? एक उंच तर उंच आणि बारका तर बारका. हे पाय ठेवलास माझा पाय, सॉरी. आताशी छोटी मूर्ती काय बोलतो पेंटिंगला, आताशी पूर्ण पेंटिंग.
हा, छोटे छोटे कशी बेसकोट.
क्या बात कर रहा है.
बारकी मूर्ती पेंट नाही झाली.
आई 20 वडेपाव. आपण 10 जण आहे, दोन दोनदा खाणार ना.
4 4 9 10, 10 10 जण खाणार, 10 10.
खजिनदारांना टेन्शन आलेलं आहे इकडे.
तो ढोल ताशा ना
डब्ल्यू के नीचे मिला का?
मला येत नाही मी इथे.
वडे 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 वडे.
तो पडला बोलतो, पडल्यानंतर
नाही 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 नाही.
मला शिवाय दिला भेंडी त्यांनी.
लवकरात लवकर करा आणि तिथं जाऊन उभं राहा, म्हणजे पटापट काम होईल आणि पटकन निघू.
हा हा हा, लवकरात लवकर.
हे बावळट.
मस्ती नाही करत आहे मी, हा बोलतोय ना बाबा. काकू ती मिरची आणि ती लाल चटणी घ्या ना.
चला पहिला खाऊयात.
तेवढंच बोललो त्याला, सांगितलं सगळं सगळं झालं बोललो.
आणि सांग सरळ मूर्ती वगैरे घेऊन जायचे म्हणून, बाकी काय टेन्शन नाही.
मी नाही फोन केला, त्या ओळखीतल्या माणसाने केला.
मग कोणत्या ह्याच्या ओळखीचा?
नाही, अर्धा तास म्हणजे एक तास पण होईल रे, प्रॉब्लेम असा आहे.
अरे यायला त्याला पाऊण तास पकड आणि काम
आणि करायला
अरे इथं
करायला वेळ जाणार.
काम
ते एंट्रीला गॅरेज तो काम करतो काहीतरी म्हणून त्याला वेळ.
तरी पण काम कधी लवकर ना होत आपलं, कामाला वेळ जाणार.
हो, बट काय आहे ना, त्याला येऊन काय
तर विषय असा झालाय की आमच्या जो ट्रक आणलाय ना त्याची झाली आहे एअर, म्हणजे ब्रेक एअर जे असतो ना तोच भेटत नाही.
आपण सांगू, आपण आपल्या इथंच आहे, आपण आपल्या इकडंच आहे, तर आपण इथल्या इथं बोलून घेऊ ना.
दोन्ही मीटरमध्ये डाऊन आहे पूर्ण. म्हणजे असं समजा की एअर येतच नाही आहे. तर त्यासाठी मेकॅनिक बोलवलं आहे, बघूया आता किती वेळ लागतोय.
सुनो ना, सुनो मेरे, सुनो, ये गाड़ी थोड़ी गैरेज से जाने दे रिपेयर क्योंकि Ganpati Bappa का
जाएगी नहीं, हवा ही नहीं बंद।
कितना टाइम लगेगा करने को?
ओ अभी इधर खोलेगा, खोल के लेके जाएगा, ओरखल मिला तो ठीक, इधर मिला तो ठीक है, नहीं तो ओरखल जाना पड़ेगा।
टाइम मेरे को टाइम कितना लगेगा उसमें?
2 घंटे.
2-3 घंटे जाएगा।
2-3 घंटा
आई
लागले आमचे. आता दुसरा ट्रक मागवायला लागणार.
मैं क्या बोल रहा हूँ, नॉर्मल ऐसा काम करके दो ना गाड़ी चालू.
चला, म्हणजे ऑलरेडी 1.5 तासाच्या वर गेलाय आणि आता अजून तो बोलतो 2-3 तास लागणार. इथून जाणार वडखळला, वडखळला सामान भेटलं तर. ए पवन, आपल्याला दुसरा बघायला लागणार आहे ट्रक. त्याला 2-3 तास बोलला तो, लागेलच लागेल. पिकअप मध्ये येईल का?
700 किलो आहे, 600-700 किलो आहे.
हॅलो, बोलेरो पिकअप आहे ना पवना, एक 1.25 टन उचलते.
हो, बट त्याच्यावरती आपण म्हणू
त्याला मग हा ट्रक राहू दे, मी पेनवरला ट्रक बोलवतो वाटलं मग.
बघ बघ तू बोलो, ट्राय कर, कोण येतोय का तुझं. आमच्या ट्रकने दिलाय दगा, आता काय करता येईल बघूयात.
ना बीच ना ये भाई एक मदद लाग रही है, वही पूछ रहे हूँ कि हमारा जो ट्रक है ना ये ले
जाके शाम को मारेगा.
ओए तो ट्रक काय किती विचार झाला.
बीको एयर को नहीं बन रही।
क्या हुआ मन्नत?
ये हो गया.
तेरा हो गया. हाँ, तुमचा क्या ट्रक हो गया?
ट्रक हो गया बोलतो. अबे बुक किया पवन अभी.
अबे वो छोड़, वो बोल रहा है कि अभी ट्रक का काम भी हो गया, वो पार्ट लेके आ रहा है.
कोणतं ट्रक? अपना ट्रक जो लाया अपन ने.
परत लावा ना, फिर से लगा फोन, उसका फोन नहीं उठा उसने.
सगळे सगळे सगळेच वांदे गेले. किती फोन लावले आपण?
ओम्या, तुला पण फोन येतोय.
पाऊन तास. मला फोन येतोय. डायरेक्ट नवीन ट्रक आणणार रे. पाट पाट टाकून घ्या आतमध्ये.
कुठे गाडी कुठे?
चला दाखवतो चला.
इथं आहे ना गणपती?
हा गणपती इथे पाट टाकून घेऊ आधी.
गणपती तयार आहे ना?
हा गणपती तयार आहे पूर्ण.
तुझ्या आईला.
ट्रॅफिक. आम्ही 12 वाजता आलोय आणि आमचा नेमका इथे येऊन ट्रक बंद पडला. तो काय ट्रक तिथे चाललाय बघा.
पोरं आहेत ना गणपती पकडायला?
आम्ही 10 जण आहेत. हा गणपती पकडायला चिकारपूर आहे गणपती, त्याचं टेन्शन नाही.
त्यांना सांग पाठ बाहेर काढा, गाडी फिरवतो.
हे पार्ट बाहेर काढा, गाडी फिरून आलो. 20-25 जणांना फोन लावले, सगळ्या इथं गेले तिथे गेले, गाडी इथं गेले तिथे गेले. तर शेवटी हा ट्रक आलाय आणि जो दुसरा जो आपण अगोदरच्या ट्रकमध्ये आलेलो ना, तो ट्रक पूर्णपणे खराब झाला आहे. म्हणजे त्याचं झालेलं सगळं काय बोलतात त्याला, रिटर्न प्रॉपर झालं आहे काम, पण आम्ही भरोसा नाही ठेवला आहे. हा ट्रक मागवला आहे, याच्यावरती जायचं आहे. बघूयात आता. सगळ्यांनी रेनकोट स्वार.
Ganpati Bappa
Morya
Mangalmurti
Morya जय.
उंदीर मामा की येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. थोडी सरळ करा. सरळ सरळ.
चला रे. सॉरी सॉरी, अच्छा तू काय बरोबर आहे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Yeah, what's up? Welcome to vlog. <laughs>
अरे माझ्याच ब्लॉग मध्ये मी
So कसं वाटतंय सुतार सर?
मस्त वाटतंय.
हाय गाईस, welcome. आज आगमन सोहळा आहे. ओके, सो काय मग प्लॅन?
घसा बसलेला आहे, ओरडून सांगता येत नाही.
टोटली कसा बसलाय, लिटरली काही बोलता येत नाही आता.
बाकी.
अशा रीतीने शिंदेंनी खूप चांगल्या पद्धतीने वादन केलेलं आहे.
अरे बाबा, असं होतं वादनाने.